नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घडलेल्या प्रकरणामुळे नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. जीवाला ऑफिसला जावं लागतंय आणि हे सगळं फक्त तिच्यामुळे झालं असं तिला वाटत असतं आणि त्याच कारणामुळे नंदिनी रडत असते आणि स्वतःलाच दोष देत असते. पण मात्र जीवा नंदिनीला सावरत असतो. तिची समजूत घालत नंदिनीला म्हणत असतो की हे बघ, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी जाईन ऑफिसला आणि आपल्या दोघांमधलं जर कोणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मी तुझं स्वप्न पूर्ण करेल आणि माझं काय गं, मी बघेल दुसरं स्वप्न. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला फक्त ऑफिसला जायचं नव्हतं, पण मात्र काय करू, मला जरी ऑफिस हवं नसलं तरीसुद्धा ऑफिसलाच मी हवं आहे. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा मागे जीवाला एक घडलेला प्रकार आठवतो. जीवा ठरवतो की आजपासून तो ऑफिसला जाणार आहे. या गोष्टीचा नंदिनीला खूप आनंद होतो आणि नंदिनी तेव्हा एक्साइटमेंटमध्ये जीवाला विचारत असते की काय देऊ आज डब्याला. हेच पाहता जीवा परत नंदिनीला विचारतो की बाय the way, तू डब्याला काय दिलं आहेस? काहीही दिलं असलं ना तरीसुद्धा ते चांगलंच असेल आणि मी खाईल प्रेमाने. जीवा नंदिनीचा मूड चेंज करण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र नंदिनीला सर्व गोष्टी कळत असतात आणि नंदिनीला वाईट तर वाटतच असतं. जीवाचं म्हणणं असतं आता मी दमून घरी येईल आणि याच गोष्टीमुळे माझा मान वाढेल, वाढेल ना माझा मान. त्याच्यावरती नंदिनी हसत म्हणते की हो नक्कीच वाढेल. जीवा म्हणत असतो तुम्हाला डबा दिलायस, पण मात्र ते खायला वेळ मिळेल की नाही काय माहिती, कारण मला खूप काम असणार आहे. जीवाचं हे बोलणं नंदिनीला खूप रुचत असतं. तिला या गोष्टीमुळे खूप वाईट वाटत असतं की फक्त तिच्यामुळे जीवाला ऑफिसला जावं लागतंय. जीवा ऑफिसला निघतो आणि नंदिनीला म्हणतो की जातो मी. आता हे पाहता नंदिनी जीवाला म्हणते की जर कुठे बाहेर चाललो असेल तर निघताना येतो म्हणावं. जीवालाही नंदिनीचं बोलणं पटतं आणि मग जीवा बोलतो की मी आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी बरं करायला चाललो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा नाही देणार का? आणि मग म्हणूनच जीवा नंदिनीच्या पाया पडायला लागतो, पण मात्र नंदिनी जीवाला थांबवते आणि असं काहीही करू नका असं त्याला खुणावून सांगते. नंदिनीच्या डोळ्यात पाणी येत असतं म्हणून जीवा प्रेमाने तिचे डोळे पुसतो आणि तिला शांत करत असतो. आता जीवा निघून जातो आणि नंदिनी स्वतःशीच म्हणते की माझ्यासाठी जीवाने हार विकला आणि हे सगळं माझ्यामुळे आणि आजीच्या हारापासून सुरू झालं. आता मी तो दागिना परत मिळवून जीवांवरचा एकतरी आरोप मी मिटवून दाखवेल आणि त्याशिवाय मी काय स्वस्थ बसणार नाही. त्याच्यानंतर जीवा बाहेर हॉलमध्ये येतो. मालिनी बाहेर असते आणि मालिनी जीवा ऑफिसला चाललाय म्हणून त्याच्या हातावरती दही साखर ठेवते आणि त्याला प्रोत्साहन देते. तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि हे पाहता जीवा लगेच पार्थला शांतपणे म्हणतो की बडे भैया, तू सुद्धा रागावला असशील ना माझ्यावरती, कारण एवढी मोठी गोष्ट मी तुलासुद्धा सांगितली नाही. फक्त आजच्या दिवशी राग बाजूला ठेवून मला एकदा मिठीमध्ये घे ना. आता हे पाहता पार्थ तर शांतपणे जीवाचं बोलणं ऐकत असतो. जीवा म्हणत असतो, दादा माफ करशील ना मला? पण मात्र तरीसुद्धा पार्थ शांतच असतो. याच गोष्टीमुळे जीवाला खूप त्रास होतो. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.